तर आज माझं हळदी कुंकू व माझ्या बाळाचे बोरन्हाण आहे, म्हणजे अनुषचे बोरन्हाण. ही मी रांगोळी काढली, साधीच आहे, खूप मोठी नाही काढली. त्याच्या आत्या त्याला दागिने घालत आहे, पण तो अजिबात घालत नाही, रडतोय. सगळ्या बायका जमलेल्या आहेत. आता आम्ही अनुषचे बोरन्हाण करणार आहोत. तर अनुषला पाटावर बसवतोय, पण तो काही बसत नाही आहे, रडतोय. मी त्याला घेऊन बसले. तर आता त्याचे काका फोटो काढत आहेत. आता एक एक जण करून त्याची ओवाळतील त्यांना. हे बघा, सगळेजण आलेले, लहान लहान पोरं पण आहे, छोटी त्याचे मित्र, त्याचे मित्र मोठे आहेत म्हणजे, पण खेळतात त्याच्या संग. आणि त्याहून एक गोष्ट म्हणजे मी त्याला मुलीचा लुक दिलेला आहे. त्याला फ्रॉक घातली आहे ब्लॅक कलरची. तर तो कसा दिसतो तेही सांगा. ते फर्स्ट त्याच्या आत्याने ओवाळले त्याला.
ए नको उठ, थांब, अजून टाइम आहे.
तर माझा हळदी कुंकू पण तर माझी मोठी सासू त्यांना हळदी कुंकू लावत आहे बाहेर.
नाही, पण वान करते ना त्या बाहेर.
क्लिअर येते.
तुम्ही चांगला पुढे नंबर लावलाय. बसले बसले.
चांगले यायचे ते कर बंद. अगं, किती ब्लर दिसतंय.
अगं, झालं का नाही शूटिंग? इथून ब्लर दिसतंय रात झालं.
नको म्हणता आता, नको म्हणता.
अगं, माझी पोर कशी बसली कृष्णाई.
मध्येच म्हणजे तुमचा फ्लोनला ब्लॅक होतोय सगळा. काका का बघ.
इकडे बघ. कोण मग?
काढ.
ए काकी, मम्मी.
दिवसभर नसते मम्मी. आता या तुम्हीच.
पटापटा टाका त्याच्या अंगावर सगळ्यांनी.
ते कसं आहे, हात लावून दिलेला.
साखर खायची का?
स्टोरेज खायला, स्टोरेज खायला.
गिरजा खाली बस तू पण आहे. गिरजा इकडे बघ ना.
मामा बघ.
हा बघ इकडे बघ.
हा, मग तेच म्हणले ना.
ए बाळा, इकडे बघ की फोटो मध्ये.
फोटो बघितलंच नाही, बसले तरी शांत. एक आपण फोटो बघितलं नाही. दे इकडं. आयो आई आली आई. आईची इकडे एंट्री झाली.
चुकीची एंट्री मारली तिने, म्हणून जागा चेंज करते जाता.
म्हणलं की बघितलं बाय आजीला तेवढं.
मग तो आईचा लय लाडका आहे तो. आईने हाणलं तरी आईकडेच जातो.
बस पिल्या, त्या खाली बसा ना आई, खाली बसा.
या माझ्या सासूबाई आहेत, म्हणजे आई आहे माझ्या.
इकडे ताटाला.
पिल्या तिकडे बस. दे का ते फुल आणि
ताटाला हात लाव ताटाला.
ते ट्रे मुलेराकडनं घे. पहिल्यांदा घे ना.
ए बाई.
दिव्याला हात लावशील.
इकडे बघ काकी.
कोण राहिले? काय राहिल्यात नाही आणखी? काय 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 राहिले तुम्ही? राहिले ना.
जा मम्मी.
या तुम्ही आज.
ए बाळा बस, दोन आज्या राहिल्या अजून, आई राहिल्या, बस.
दिलं ना.
लावा लावा.
माझ्या मोठ्या सासूने सगळ्यांना हळदी कुंकू लावले. ही माझी 2 नंबरची नणंद आहे. त्या सगळ्यांना हळदी कुंकूचं वाण देत आहे, म्हणजेच वस्तू. तर मी यावेळेस क्लिप आणलेले आहेत केसाच्या, हेअर क्लिप आहेत आणि गुलाबाचं फुल.
हर्षू, फुलं असं द्यायचं असं. हा.
तर या ते सगळ्यांना एक एक करून देत आहेत.
घेतात की हे काय?
व्हिडिओ चालू आहे तिचे. श्रद्धा पण दिसली पाहिजे, पामा पण दिसली पाहिजे.
सगळ्यांनी बघा युट्यूबला. आमच्या वहिनीला आता फेमस व्हायचंय, त्याच्यामुळं.
वहिनीचं घे पहिला पल्लवी.
घेतलंय. ही आमची मोठी वहिनी.
तुम्हाला द्यायचं राहिलं.
क्लिप नाही दिला इथं.
कोण राहिलं आता?
झालं का? झाले सगळे?
विचारून घ्या सगळ्यांनी.
झालं. नम्रता, तू घेतलं का?
नाही, मी नाही ओवळलं.
मग जा की.
इकडे बघ रे.
घ्या ना, त्या बायका म्हणल्या जायचं का आता? थांबा ना.
ओ हर्षदाई, ओवाया.
बोलणार नाही करायचं का आता? त्यांना म्हणलं वाटत
पाई.
वाटलं का?
तू सांगतो माझं.
पायी पायी आहे.
मी नाही सांगत.
नमन.
थोडं थोडं घ्यायचं.
फुलं काही का नाही आणली?
आत्यांचा आत्यांचा विषय काढलाय.
तिला म्हणलं माझं झालंय, जा घेऊन. पानं नाही आणली, पाया पानं नाही नेत. पानं इथं सुते जाऊन कोण किती जणी राहिल्या का अजून ओवाळायच्या?
झाडावरी. आणि
हर्षुताई राहिली फक्त एकटी.
बनवून द्यायचं का आता? पुढच्या वर्षी इडच बनवते.
नम्रता, तू फोटो काढते ना यातला?
अगं व्हिडिओ.
व्हिडिओ काढते ते.
यांना नाही दिलं आत्यांना, ह्यांना का ताईंना नाही दिलं.
यांना नाही दिला आतमध्ये.
आता आलेली आहे अनुची 2 नंबरची आत्या हर्षदाताई शेवकर.
तुझा आवाज त्यात येणारच नाही बाळा.
माहिती, पण तरी मी बोलणार.
धर खाऊ.
वहिनीला विचारते.
हा.
उडवायला लावली.
चला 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 चला, घ्या.
चला चल चल घ्या.
उठून पटकेने.
चला चला.
घ्या घ्या.
सरक ना.
बाय आता काय सुधाच्या डोक्यावर पण टाका, तिची पण काढा.
ए बोर लागत असेल का?
तिचं बोर झालं नाही. तिचं बोर स्नान झालं नाही. सुधाच्या टाका.
या तुम्ही पण घेऊन गाडीच्या कोपऱ्यावर उभ्या थांबा, दिसतील सगळे.
दीदी काढते ते.
जवळ थांब, वरून काढ. अँगल दिलाय वहिनी.
खातोय
लागल लागल.
अरे टाकू तर द्या अजून. टाकायच्या आधीच पळवलं सगळं.
चल बाय.
राहू द्या, राहू द्या. राहू द्या, तुम्ही घ्या आपलं वचून.
ये नम्रता, आपण दोघी घेऊ टाकू.
टाकलं ना मी.
येत पर टाकू.
अरे अरे अरे, काय चाललंय
ताई राहिली
पोरांना गोळा करू दे, गोळा करू दे.
देवा?
पोरांना घ्या खायला.
ताई तू टाक मम्मी.
आई.
ताई तू मम्मी टाक.
ओ आई, आत या ना.
जा मम्मी, तू आणि ताई टाक.
मया देवा, काय चाललंय?
टाका तू कशा.
थांबा थांबा. आई, ताईंना वाण.
हा.
काय देऊ?
काय?
थांबा देते. हा, थांब देते.
अरे कर ती गोळा ते.
ए, घे ना शिव.
जा घे पळ.
अरे यांनी गोळा करून कुठे ये क्या?
जा ना. ए, शिव इकडे ये. नाही, त्याला त्याच्या मनासारखं नाही घडलं की ते लगेच रडारडी होते.
अरे देवा.
अरे चॉकलेट हाय, तुला पाहिजे का?
आणा चॉकलेट.
हाय हाय, थांब थांब, जाऊ नको. लगेच रडा रडी होती.
ए, तुम्ही दोघी जणी घ्या ना टाकून पटकन.
हो नाही हा.
सर, आम्हाला पण टाकू द्या.
माझ्या 2 मिनिटं थांबा. चले.
टाका टाका.
खाली बघ बाळा.
बघा इकडे.
बरा रडला नाही.
ए, वहिनीच्या डोक्यावर बरोबर बिस्किट बसलंय.
ए ना, मग ते झूम कर ना, झूम कर ना ते. डोक्यावर बिस्किट पडलेले झूम कर ना. ब्लॉग करायचे अरे.
झूम काढू का?
इकडे आहे ब्लॉग.
अरे अरे, पण ह्याच्यात घेणार व्हिडिओ.
काय करायचंय?
व्हिडिओ झूम करते.
त्याला उलट मजा वाटते.
एक खा ना, एक खा ना.
खातोय. सारखं ते दिसत आहे ना ते?
हा, काढ ना फक्त.
हा हा, तसं का?
वाव, किती छान.
त्याला काय कळलं नाही वाव.
चालू तर व्हायला पाहिजे कॅमेरा, काय आहे नुसतंच काय.
ए, इकडे बघ, इकडे बघ. थांब इथं.
कुठं चालली का तू?
इथं बस.
वहिनी आता दमले ते.
पुढे घे पाटावून.
ओ वहिनी, ते चॉकलेट द्या.
आईला फुगा पडला.
त्याच्याऐवजी तो वहिनीच दमली आता.
हो, इकडे बघ, इकडे बघ. पुढे तोंड करून बस त्याला. इथे बस.
राहू दे तो उभा.
बोरं टाका उचलून. बोरं नका घेऊ त्याच्या डोक्यावर.
त्याच्या गळ्यातलं नीट करा ना.
नीट काढ व्हिडिओ. व्हिडिओ काढ अख्खा पूर्ण, दोघं दिसले पाहिजे.
अहो, घे मागं. वहिनी पुढे सारखा जरा. हा. वा वा वा.
वा वा वा.
ए, वरती बघ की पिल्लू.
टाक रे, जास्त टाक.
ए, टाका की थांब.
टाक ना.
तो म्हणतोय थांब.
व्हिडिओ पळवता येईल.
तो म्हणतोय.
टाकतोय, तसं कर, टाक, तसं घे.
तर आता अनुषचे पप्पा आलेले, आम्ही दोघं त्याच्या डोक्यावर बोरन्हाणचं टाकत आहो मुरमुरे वगैरे.
तो म्हणतोय थांबता कशाला, टाका पटापटा.
ए, टाकू दे, टाकू दे, टाका टाका.
त्याला खूप मज्जा वाटत आहे.
हा,
त्यांना नको पिऊ वाटलं तर ते त्याचाच काढ फक्त.
खूप आनंद होत आहे. तो स्वतःहूनच मुरमुरे घेतो आणि त्याच्या डोक्यावर टाकतो.
आता घे त्यांना, आता घे.
खूप त्याला आनंद होतो.
ऐ,
अनुष, ए, इकडे बघ. पाय कुठे पाय?
60 झाले.
कट करायचे बरं का, काय काय व्हिडिओ समजा वाकडे तिकडे कंटिन्यू काढलेले. असं एवढं नाही, चार चार बरं एक करायचं बस झालं. हा, त्याचं कट करतो, कट कर, बंद कर त्याचं.
एक केला ते.
ते काय
हा, सॉरी, आता आपलं साधंच घ्यावं आणि उरकून घ्यावं पटकन. किरकिर करतोय तो.
ए, बघा सगळ्यांनी इकडे.
आईला दे, आईला दे.
इकडे बघा ना एकदा सगळ्यांना.
तुला काय आणलं खाऊ?
इकडे बघा ना, या हर्षू बघ इकडे.
तुला खाऊ.
ओ वहिनी, सगळं घ्या काय मग.
बस खाली.
खाली बस, बस खाली.
बस बाबा बस.
खा बरं.
चिटकलं चॉकलेट केलं सगळे, चिटकलं मुरमुर.
चॉकलेटनी चिकट झालंय त्याचा.
कसा दोन पाय बसला.
काढकी योग्य ना, मी त्याच्याकडे बघ, हे नवल डेंजर आहे, याला फोटोग्राफर नका करू तुम्ही. तो असंच करतो.
व्हिडिओ काढ.
बोरन्हाण झालेला आहे. तर माझ्या बाळाची मस्ती बघ कशी झाली, कसं खातोय तो, किती क्यूट दिसतोय. सगळे त्याच्या तोंडाला चिपकलेले मुरमुरे.
ते चॉकलेटामुळे चिटकते बोटाला.
खूप छान दिसतोय. बसलाय तर कसं भारी बघा.
आता 1.5 वर्षात होईल ना हा वाटतं?
मी म्हटलं तो रडन म्हणून आपलं साधंच घ्यावं आणि उरकून घ्यावं पटकीने.
हा मग बरोबर, ते चॉकलेट चॉकलेट काढले.
ए बाबा, आईला दे, आईला दे.
हा, खा खा खा.
इकडं बघा ना एकदा सगळ्यांना.
म्हणजे नाही तुला काहीच नाही आता खाऊ.
इकडं बघा ना या हर्षू बघ ना इकडं.
उद्या आणते तुला खाऊ.
हो वहिनी. कर बाय, कर बाय, कर बाय.
बाय.
फ्लँकीज दे.
Bye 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 bye.
फ्लँकीज, फ्लँकीज दे ना. फ्लँकीज, फ्लँकीज, फ्लँकीज दे ना. फ्लँकीज दिली बघ. तर माझा ब्लॉग कसा वाटला ते सांगा मला आणि माझं लुक पण.